श्री दिर्बादेवी प्रसन्न. नमस्कार, मी गणेश मामघाडी, mamghadivivahmandalमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी गेले 2 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक मुलींसाठी नाव नोंदणी निःशुल्क ठेवली आहे. तरीही मुलींची नाव नोंदणी होत नाही आहे. तुम्हाला त्याबद्दल काही गैरसमज आहे का? तसे ते नाही आहे. माझे या विषयी मत असे आहे की जास्तीत जास्त मुलींची नाव नोंदणी व्हावी आणि त्यांना योग्य असा जोडीदार मिळून त्यांचा संसार सुखकर व्हावा, हाच या मागचा उद्देश आहे. मुलींची फ्री नाव नोंदणी करून कुठलाही त्यांचा गैरवापर केला जाणार नाही. तुम्हाला जर तसे वाटत असेल तर माझ्या मंडळातून जेवढी लग्न झाली आहेत त्यांच्याशी संपर्क करून चौकशी करू शकता. चला तर मग कसली वाट पाहताय? कुठलाही संकोच न ठेवता जास्तीत जास्त मुलींची फ्री नोंदणी करून घ्या आणि निर्धास्त व्हा. चला तर आता पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.